नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. लोणी काढणे हा वेळखाऊ प्रकार आहे. आज आपण झटपट लोणी कसे काढायचे ते पाहूया. लोणी काढण्यासाठी आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. इथे मी साईचं घट्ट दही घेतलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये ब्लेड बुडेल एवढंच पाणी घालून साईचं सर्व घट्ट दही त्यात मी टाकत आहे. आता आपल्याला मिक्सर चालू करून दही फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित दही फेटलं की आपण त्यात थोडं थोडं कोमट पाणी घालणार आहोत. आत्ता अंदाजे अर्ध फुलपात्र पाणी घालूया. मिक्सर पुन्हा चालू करूया. आता पुन्हा फुलपात्रभर पाणी घालून पुन्हा मिक्सर चालू करूया. आपण पाहू शकता, कोमट पाणी घातल्यामुळे ताकातले सर्व लोणी तरंगून वर आले आहे. आता हे लोणी आपण अलगद काढून घेणार आहोत. सगळं ताक खाली शिल्लक राहिलेलं आहे. काढलेल्या लोण्यातलं ताकही आपल्याला बाजूला करायचं आहे.
तुम्ही पाहतच असाल की जेवढे साईचे दही घेतले होते तेवढेच लोणीही निघालेले आहे. शिवाय भरपूर ताकही मिळालेले आहे. अशा पद्धतीने लोणी काढून आपण आपला बराच वेळ वाचवू शकतो. शिवाय ताकाचा उपयोग आपण मसाला ताक, ढोकळा, कढी करण्यासाठी सुद्धा करू शकतो. जर आपल्याला माझी लोणी काढण्याची पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.